आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार? म्हणूनच मी इथे आले.
गोळीबार. मालेगावात गोळीबार व हाणामारीचा थरार. लहान मुलांच्या वादातून झाला राडा, दोन गोळ्या फायर. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव आयशानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत लहान मुलांच्या झालेल्या भांडण्याच्या कारणावरून कुरापत काढत मेहताब अली या संशयिताने सुमारे 10 ते 12 गैरकायद्याची मंडळी जमवत दोन्ही हातात पिस्तूल घेत फिर्यादी लईक अहमद मोहम्मद कामिल याच्या दिशेने दोन गोळ्या झाडल्या. सुदैवाने हा फिर्यादी खाली बसल्याने त्याचा जीव थोडक्यात बचावला. यानंतर 10 ते 12 संशयित आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करत फिर्यादीच्या घरात जबरदस्तीने घुसून घरातील वस्तूंची तोडफोड केली. यावेळी एका संशयिताने हातात दोन तलवारी घेत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एवढेच नव्हे तर घराबाहेर उभी असलेली मोटरसायकल पाडून नुकसान देखील केले. या गोंधळात फिर्यादीचा मोबाईल व तब्बल 50,000 रुपये रोख रक्कम गहाळ झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मुख्य आरोपीसह त्यांच्या साथीदारांचा शोध सुरू केला आहे. या प्रकरणी आयशानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.